विकेट किपर फलंदाज ईशान किशन बुची बापू स्पर्धेतून झारखंड संघाचा कर्णधार पद जे आहे ते भूषवित आहे. देशांतर्गत स्पर्धेत चांगली कामगिरी करत ईशान किशन पुन्हा एकदा टीम इंडियाच्या वेशीवर येऊन उभा राहिला आहे. खरं तर या स्पर्धेत ईशान किशनने शतकी खेळी करत टीम इंडियाच्या दिशेने जे आहे ते आपलं पहिलं पाऊल जे आहे ते टाकलेलं आपल्याला दिसत आहे. विकेट किपर आणि डावखुरा फलंदाज ईशान किशन याचे तारे गेल्या काही दिवसात फिरले आहेत. दक्षिण आफ्रिका दौरा अर्धवट जे आहे ते सोडल्यानंतर सर्व काही त्याचं आपल्याला माहिती आहे की ट्रॅकवरून उतरल्यासारखं झालं होतं. बी सी सी आयच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमधून जे आहे ते त्याला वगळलं गेलं होतं. तसेच टीम इंडियामध्ये पुन्हा पुनरागमन करणं हे त्याच्यासाठी जरा अशक्य जे आहे ते झालेलं होतं. बी सी सी आयने वारंवार देशांतर्गत क्रिकेट खेळण्याच्या सूचना करूनही कानाडोळा केल्याचा त्याला चांगलाच फटका बसला आहे आणि त्याच्यामुळेच दोन हजार चोवीस या वर्षात ईशान किशन टीम इंडियासाठी एकही सामना खेळले एकही सामना खेळलेला आपल्याला दिसत नाही. अशा सर्व उलथापालथी होत असताना ईशान किशनला उपरती झाली आणि देशांतर्गत क्रिकेट खेळण्यासाठी तो सज्ज झाला. देशांतर्गत क्रिकेटमधील बुची बाबू स्पर्धेत झारखंडचा कर्णधार म्हणून जे आहे तो तो उतरला होता. मध्य प्रदेशाविरुद्धच्या पहिल्याच सामन्यात ईशान किशनची बॅट चांगलीच चाललेली आहे. त्याने अगदी एकशे चौदा बॉलमध्ये एकशे सात रन जे आहेत ते बनवलेले आहेत. यात त्याने दहा षटकार आणि पाच चौकार जे आहेत ते मारलेले आपल्याला दिसले. तर दुसऱ्या डावात अठ्ठावन्न बॉलमध्ये त्याने एक्केचाळीस रन जे आहेत ते केल्या होत्या. यावेळी त्याने आपल्या खेळीने संघाला विजयही मिळवून दिला होता. बांगलादेश विरुद्धच्या कसोटी मालिकेपूर्वी ईशान किशनने धावा करणं हे जे आहे ते खरंच खूप चांगले संकेत आहेत. आता ईशान किशन दुलीप ट्रॉफीही खेळणार आहे, म्हणजेच निवड समितीला त्याचा नावाचा विचार करणं जे आहे ते गरजेचं झालेलं आहे हा आणि ते विचार करण्यामध्येही ते सकारात्मक दिसत आहेत. फक्त आता ईशान किशनला आपला परफॉर्मन्स जो आहे तो कायम ठेवणं गरजेचं आहे, तर आणि तरच टीम इंडिया त्याचं पुनरागमन जे आहे ते होऊ शकतं. कारण बांगलादेश विरुद्ध टीम इंडिया टेस्ट मॅच व्यतिरिक्त टी ट्वेंटी मालिकाही खेळणार आहे. त्यामुळे ईशान किशनला पुनरागमन करण्याची ही नामी संधी आहे. ईशान किशनने दक्षिण आफ्रिका दौरा अर्धवट सोडला होता. त्यानंतर बी सी सी आयने देशांतर्गत क्रिकेट खेळण्यासाठी खेळाडूंना जे आहे ते त्यावेळेस सूचना दिल्या होत्या. पण या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करून ईशान किशन थेट I P एलमध्ये उतरला होता, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यात त्याची बॅट हवी तशी चालली नाही आणि मग काय, मुंबई इंडियन्स संघाची I P L स्पर्धेत पुरती वाट लागली होती. त्याचा परिणाम, त्याचा फटका ईशानला बसला आणि मग काय, टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेसाठी त्याच्या नावाचा विचार झाला नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अखेर ईशान किशनने देशांतर्गत क्रिकेटमध्ये खेळण्याचा विचार केला आणि आता सर्व काही ठीक होईल असं तरी वाटत आहे. पण असं असतानाच पाकिस्तानी क्रिकेटर बसीद अलीने त्याच्या यूट्यूब चॅनलवर दावा केला आहे की ईशानसाठी टीम इंडियामध्ये परतणे जवळपास अशक्य आहे. बसीद म्हणतो की ईशान किशनने आता फक्त I P L वरती जे आहे ते लक्ष स्वतःचं केंद्रित केलं पाहिजे, कारण तो ऑस्ट्रेलिया मालिकेपर्यंत टीम इंडियामध्ये परत येऊ शकत नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंत टीम इंडियात पुनरागमन करणे हे त्याच्यासाठी जरा कठीणच आहे. मग आता पाहायचं हे आहे की होतं काय.